घनसावंगीमध्ये मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्यांच्या बांधावरून थेट कृषी मंत्री यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. काय बोलतायत जरांगे पाटील, थेट ऐकूयात, थेट जाऊयात घनसावंगी जालना जिल्ह्यामध्ये.
हा मुंडे साहेब, तुम्हालाच कॉल करत होतो आता. इथं शेतकऱ्या, हॅलो, आवाज कसं काय येत नाही रे? हा मुंडे साहेब, तुम्हालाच कॉल करत होतो आता. इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलो. इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता. छान
बाणेगावला आता काय सरसकटच आपण काय पंचनामे वगैरे करणार नाही, मदत करायचं ठरवतोय.
शरद साहेब, बूम बूम बूम. शरद साहेब.
सरसकट.
मी इकडे आता गंगा मसल्याच्या तिकडे पाहणीच करतोय. आज परभणी जिल्ह्यात इकडून आता इथं बीडमध्ये आलोय
हो हो
आणि तसंच पुढे पाहणी करत करत गेवराईकडून मुंबईला जाणार आहे. उद्या कॅबिनेटमध्ये निर्णय करतोय.
बर.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, ज्याची ड्रीप गेलंय, ज्याच्या मोटरी गेल्या, ज्याचे जनावरे गेले, त्याचेच फक्त पंचनामे होणार आहेत. बाकी जे नुकसान झालंय शेतीचं त्याला सरसकट आपण मदत करणार आहे.
आम्ही बर.
आणि ज्याची जमीन खरडून गेली आहे त्यांना सुद्धा आपण
बरं, ते आम्ही इकडंच बांधावरती चालतो आता, घनसावंगी तालुक्यात. इकडंच आम्ही परभणीकडे चाललोय.
नाही हो,
तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होतो आम्ही, लागत नव्हता, पण मीडियावाले सोबतच होते, तरी आम्ही म्हणलं की ते कामात असतील, लावतील पुन्हा फोन.
नाही नाही, काय मी इकडेच आहे. नाही नाही, कामात नाही, इकडेच आहे मी, बांधावरच आहे सगळे.
हो ना, हो ना, कामात म्हणजे त्याच कामात, आम्ही आडवं नाही बोलत.
होय होय होय.
आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते. आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला, ट्राय होत नाही.
होय होय. नाही नाही, शंभर टक्के. नाही, मी मी बघितलं नाही, नाही, मी बघितलं नाही.
राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय.
मी फोन गाडीत होता आणि मी बाहेर बांधावर होतो शेतकरी.
हो हो. इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, ते पूर्णचे पूर्णच गेलाय.
आता गाडी थोडं नाही, फारच
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
लय वाईट परिस्थिती आहे सगळ्यांनी. पण आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करतोय.
फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच. कारण काय की सरसकट अतिवृष्टी झाले सगळे, त्याच्यामुळे मदत तर सगळे पिकाच्या नुकसानीच मिळणार आहे.
हो ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, ते जनावरांना त्यांचेच पंचनामे.
आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे सरसकटच द्या, फक्त तातडीनं 8 दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
हो, शेतकऱ्यांना. हो हो, 8-10 दिवसात.
जी ओके ओके, धन्यवाद.
थेट ऐकूयात, थेट जाऊयात घनसावंगी जालना जिल्ह्यामध्ये. आताच्या घडीची ही ताजी दृश्ये आहेत. आता थेट जाऊयात जालना.